श्री स्वामी समर्थ. आपण एखादी गोष्ट मनापासून केली की त्याचा आपल्याला कंटाळा येत नाही. आपण त्यात गुंतले जातो. मग यश आपल्याला लवकरच मिळतं. आपण ती गोष्ट मनापासून केलेली असते. मग ते एखादे काम असो वा देवाची केलेली भक्ती असो. तुम्ही पण असे अनुभवले आहे का की तुम्ही थोडी जरी स्वामी भक्ती करत असाल, पण ती मनापासून करत असाल तर तुम्हालाही हा अनुभव आला असेल. तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये असाल, संकटात असाल किंवा कोणत्याही विचारात असाल तर अचानक टीव्हीच्या, फोनच्या माध्यमातून किंवा एखाद्या व्यक्तीच्या मुखातून स्वामी संदेश ऐकलात तर तो संदेश स्वामी आपल्यालाच करतायत असं वाटतं. कारण आपण जो विचार करतो त्याच विचारावर आधारित आपल्याला तो संदेश ऐकायला मिळतो. त्यामुळे आपल्या मनाचे कुठेतरी समाधान होते. स्वामी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि ते आपल्या सोबतच आहे असं वाटतं. स्वामी आपल्याला संकटातून बाहेर पडायला आपली मदत करतायत याची जाणीव होते. आपण आपले प्रयत्न असे चालू ठेवावे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहावे अशी मनात प्रेरणा निर्माण होते. उदाहरणार्थ, आपण एखाद्या गोष्टीसाठी सातत्याने प्रयत्न करत असतो, पण आपल्याला यश मिळत नाही. दुसऱ्यांना आपल्या आधी यश मिळतं, त्यामुळे आपण थोडे दुःखी होतो. त्याच वेळी स्वामी आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही प्रयत्न चालू ठेवा, तुम्ही संयम ठेवा, तुम्हाला यश मिळणार आहे. बाकीच्यांपेक्षा थोडं उशिरा मिळेल, पण मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या संकटातही तुम्ही प्रयत्न सोडू नका. यश तुम्हाला नक्की मिळेल, तेही तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त. आणि आपल्यालाही एवढं प्रोत्साहन बास आहे प्रयत्न करण्यासाठी. फक्त आपण स्वामींच्या नामस्मरणामध्ये खंड पाडायचा नाही. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने निश्चितच चांगले दिवस येतील. तुम्ही खचून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांची सहनशक्ती पाहतात. सकाळी उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभोवती फिरकणार नाही, एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. मनुष्याने इतरांचे चांगले चिंतनाची सुरुवात केली की त्याचा भविष्यकाळ चांगली फळे देण्यास मग्न होतो. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवावा. श्री स्वामी समर्थ.